रविवार तेवीस नोव्हेंबर लखनौमध्ये दिव्य गीता प्रेरणा उत्सव सुरू होता. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्यासोबत स्टेजवर होते ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत. ते आपल्या भाषणात योगींचं कर्मयोगी असं वर्णन करत होते. त्यानंतर सोमवार चोवीस नोव्हेंबर अयोध्येमध्ये मोहन भागवत आणि योगी आदित्यनाथ यांची एकांतात बैठक होते, जवळपास दीड तास इतकी. वर्षभरापूर्वी मथुरेत झालेल्या दोघांच्या दोन तासांच्या भेटीनंतरची ही सगळ्यात मोठी बैठक होती. त्यानंतर मंगळवार पंचवीस नोव्हेंबर अयोध्येत श्रीराम मंदिरावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. त्यावेळी सुद्धा योगी आणि भागवत यांच्यातली जवळीक सगळ्यांच्या नजरेत भरली. तीन दिवसांमध्ये योगी आदित्यनाथ आणि सरसंघचालक मोहन भागवत यांच्यामध्ये अशा लागोपाठ भेटीगाठी झाल्या. त्यातूनच मग संघ योगींचा पुढच्या नव्या जबाबदारीसाठी विचार करतोय का अशा चर्चा सुरू झाल्या. आता ही जबाबदारी कोणती असेल तर भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाची की मोदींच्या उत्तराधिकाऱ्याची, यावरून सुद्धा तर्कवितर्क लगावले जात आहेत. पण संघाचा फोकस योगींना प्रोजेक्ट करण्यावर नव्हे तर सव्वा वर्षाने होणाऱ्या उत्तर प्रदेश विधानसभेच्या निवडणुकांवर असल्याचं दिसून येतंय. पण मग योगींची संघासोबत जवळीक वाढली असली तरी दिल्लीसाठी त्यांचा विचार का होत नसावा? मोदींच्या तुलनेत योगींच्या काय कमतरता आहेत आणि योगींना याच गोष्टी कशा अडचणीच्या ठरू शकतात, समजून घेऊयात आजच्या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय बोलभिडू. योगी आदित्यनाथ देशातल्या सगळ्यात मोठ्या राज्याचे मुख्यमंत्री आणि पंतप्रधान मोदींच्या खालोखाल भाजपमधले सर्वाधिक करिश्मा असलेले नेते. कट्टर हिंदुत्ववादी भूमिका आणि धडाकेबाज कार्यशैलीमुळे देशभरातल्या भाजप कार्यकर्त्यांवर योगींचा मोठा प्रभाव निर्माण झालेला दिसतो. योगी ज्या राज्यामध्ये जातात तिथं त्यांच्या सभांना हमखास गर्दी होते. इतकंच काय तर ते एखाद्या ठिकाणच्या राजकारणाचं वारं सुद्धा फिरवू शकतात. आता यासाठी महाराष्ट्रात गेल्या वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीचं उदाहरण देता येईल. राज्यामध्ये प्रचारसभा घेत असताना योगींनी बटेंगे तो कटेंगे असा नारा देत हिंदुत्ववादी हार्ड लाईन घेतली आणि तिथनंच निवडणूक ही वेगळ्या वळणावर गेली. भाजपमध्ये मोदींसारखी अशी निवडणूक फिरवण्याची ताकद योगींमध्ये असल्यानं त्यांचं पक्षातलं वजन आणि राष्ट्रीय स्तरावरची लोकप्रियता वाढलेली दिसते. त्यामुळेच मोदींनंतर कोण असा प्रश्न जेव्हा जेव्हा विचारला जातो तेव्हा योगींचं नाव सुद्धा अग्रस्थानी येताना दिसतं. पण भाजप आणि संघ त्यांच्याकडे ही जबाबदारी देईल का याविषयी शंकाही उपस्थित होतात. सध्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय राजकारणात योगींचा भगवा पेहराव आणि इंग्रजी भाषेचा अभाव कामाचा नाहीये असं ज्याप्रमाणे बोललं जातं तसं मोदींच्या तुलनेत त्यांच्याकडे असलेल्या इतर काही उणीवांकडे सुद्धा लक्ष वेधलं जातं. आता योगींच्या दृष्टीनं अडचणीच्या ठरू शकणाऱ्या अशा नेमक्या कुठल्या गोष्टी आहेत ते सुद्धा पाहूयात. लखनौमध्ये दिव्य गीता प्रेरणा उत्सवातल्या भाषणात योगींनी असं म्हटलं की आपल्याला भेटायला येणारे राजदूत आणि उच्चायुक्त विचारतात की तुम्ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संलग्न आहात का? त्यावर मी सांगतो होय, मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघात स्वयंसेवक म्हणून काम केले. मग योगी संघाच्या कार्याचं बरंच कौतुक करतात. आता त्याच वेळी मंचावरती सरसंघचालक मोहन भागवत सुद्धा उपस्थित होते.
ते आपल्या भाषणात योगींचं वर्णन कर्मयोगी असं करताना दिसले. हे झालं संघ आणि योगींच्या नात्याचं सार्वजनिक प्रकटीकरण. पण वास्तव हे की योगी कधी संघाच्या शाखेत गेलेले नाहीयेत. कॉलेजच्या दिवसात ते संघाची विद्यार्थी संघटना असलेल्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेशी जोडलेले होते, पण प्रत्यक्षात संघात त्यांनी काम केल्याचं सांगितलं जात नाही. या संदर्भात योगी अभाविपमध्ये असतानाची एक घटना सांगितली जाते. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये योगी हे गढवालच्या हेमवती नंदन बहुगुणा विद्यापीठात शिकत होते. तेव्हा विद्यार्थी संघटनेच्या निवडणुकीत अभाविपने उमेदवारी नाकारल्यामुळे त्यांनी अपक्ष उमेदवारी केली. योगी दुसऱ्या क्रमांकावर राहिले, तर अभाविपचा अधिकृत उमेदवार तिसऱ्या स्थानावर गेला. दोन हजार दोन मध्ये योगींनी भाजप विरोधात बंड करत हिंदू महासभेच्या तिकिटावर डॉक्टर राधामोहन अग्रवाल यांना उभं केलं आणि त्यांना निवडूनही आणलं. योगींना नियंत्रित करणं तसं सहज शक्य नाहीये या विधानावर विश्वास ठेवण्यासाठी हे उदाहरण पुरेसं ठरतं. पुढे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये वयाच्या सव्वीसाव्या वर्षी योगी लोकसभेचे खासदार झाले. दोन हजार सतरा पर्यंत म्हणजे जवळपास दोन दशकं ते खासदार राहिले. या दरम्यानच्या काळात दोन हजार चौदा मध्ये ते गोरखपूर मठाचे महंत बनले. त्यामुळे एकाच वेळी राजकीय आणि धार्मिक क्षेत्रात योगी सक्रिय राहिले. दोन हजार सतरा मध्ये ते दिल्लीतनं उत्तर प्रदेशात परतले आणि एका विशिष्ट राजकीय परिस्थितीत त्यांच्याकडे उत्तर प्रदेशचं मुख्यमंत्रीपद दिलं गेलं. सुरुवातीला ते विधान परिषदेवर निवडून गेले, नंतर ते गोरखपूर विधानसभेतनं निवडून गेले. खरं तर उत्तर प्रदेश सारख्या सर्वार्थाने मोठ्या राज्याचं मुख्यमंत्रीपद योगींनी सक्षमपणे सांभाळले. ग्रामीण भागापर्यंत सरकारी योजना नेऊन विरोधकांचा प्रभाव कमी केला. पुढे दोन हजार बावीस मध्ये योगी पुन्हा मुख्यमंत्री झाले. त्यांनी राज्याला विकासाच्या वाटेवर नेलं, गुन्हेगारी मोडून काढली, गुंतवणूक आकर्षित केली. आता जवळपास आठ वर्षांपासून योगी मुख्यमंत्री आहेत. या काळात उत्तर प्रदेशमध्ये जसा त्यांचा प्रभाव निर्माण झाला तसा देशाच्या अन्य भागात सुद्धा त्यांच्या नावाभोवती वलय तयार झालं. पण इतकं सगळं असूनही अलीकडच्या काळापर्यंत योगींना संघ आपल्या मुशीमध्ये तयार झालेला नेता मानत नव्हता. त्यामुळे योगींनी लखनौमधल्या दिव्य गीता प्रेरणा उत्सवात बोलताना आपण संघाचे स्वयंसेवक असल्याचं सांगितलं, तेव्हा व्यासपीठावर असलेल्या मोहन भागवतांनी ते ऐकलं नसेल असं म्हणता येत नाही. आता इतके दिवस संघ परिवार योगींना आपला मुख्यमंत्री समजत नसल्याचं चित्र निर्माण झालं होतं. त्या पार्श्वभूमीवर योगी आणि संघामध्ये सध्या वाढत असलेला सलोखा हा महत्वाचा आहे. मोहन भागवत आणि योगी वारंवार एकमेकांना भेटतायत, एकत्र कार्यक्रमांना हजेरी लावतायत. योगी आदित्यनाथ हे सध्याच्या घडीला भाजपमधले दुसरे सगळ्यात लोकप्रिय नेते आहेत, याविषयी काही दुमत नाहीये. गुजरातचे मुख्यमंत्री असताना मोदींनी जसा कामाचा धडाका लावला होता तसाच धडाका उत्तर प्रदेशात योगींनी सुद्धा लावलाय. दोन हजार अठरा पासून गेल्या सात वर्षात सुमारे बारा लाख कोटी रुपयांच्या गुंतवणुकीचे प्रकल्प आणल्यानं योगींची प्रतिमा उंचावल्याचं पाहायला मिळतं.
शिवाय ते प्रामाणिक आहेत आणि त्यांनी देशसेवेसारख्या मोठ्या ध्येयासाठी कुटुंबाचा त्याग केलाय असा प्रचारही केला जातो. या त्यांच्या आणखी काही जमेच्या बाजू मांडल्या जातात. म्हणजे विकास कामांची दृष्टी, धडाडी, सचोटी आणि त्याग अशा अनेक कसोट्यांवर योगी हे मोदींच्या तुलनेत त्यांच्या बरोबरीला येत आहेत असं काही राजकीय जाणकार म्हणतात. असं असलं तरी आजच्या योगींचं उद्याच्या मोदी बनण्याच्या वाटेवरती काही आव्हानांचे काटे सुद्धा दिसतात. आता ही आव्हानं म्हणजे मोदींच्या तुलनेत योगींच्या नेतृत्वात असलेल्या तीन महत्त्वाच्या उणीवा. संघ सध्या योगींना उघडपणे समर्थन देत असल्याचं दिसतंय, त्यामुळे योगी हे संघनिष्ठ आहेत की नाहीयेत या गोष्टींचा फारसा फरक पडणार नाही. पण लगेच ते मोदींचे उत्तराधिकारी ठरतील का हा सुद्धा प्रश्न आहे. भविष्यात दुसरे मोदी म्हणून योगींचा विचार होण्याआधी त्यांना काही कसोट्या निश्चितपणे पार कराव्या लागतील. आता या वाटेवरती योगींपुढचं पहिलं आव्हान कुठलं असेल ते सुद्धा बघूयात. खरं तर योगी हे सुरुवातीपासून भाजप आणि संघाच्या मुशीत तयार झालेले म्हणजे एका अर्थाने संघनिष्ठ व्यक्ती नाहीयेत. त्यामुळे त्यांच्याकडे संघटनेत आपली बाजू मांडणारे आणि आपल्यासाठी लढणारे लोक नाहीयेत. मोदींनी पक्षासाठी अनेक वर्ष वेगवेगळ्या भूमिकांमध्ये इतकं दीर्घकाळ काम केलं होतं की त्यांचे निष्ठावंत आणि हितचिंतक फक्त दिल्लीतच नाही तर देशभरात तयार झाले होते. लालकृष्ण अडवाणींसारखे पक्षाचे ज्येष्ठ नेते हे पाठीशी असल्यामुळं मुख्यमंत्री पदाच्या काळात सुद्धा मोदी अनेक संकटातनं सहज बाहेर पडले. योगींच्या बाजूने दिल्लीत असं कुणीही हितचिंतक किंवा निष्ठावंत सहकारी नसल्याचं दिसतं. लखनौमध्ये सुद्धा ते फारसे नसल्याचं सांगितलं जातं. योगींची स्वतःच्या कामाने वेगळी प्रतिमा तयार झाली आहे, पण आपली बाजू घेणारे किंवा आपल्यासाठी प्रसंगी लॉबिंग करणारे काही खंबीर साथीदार सुद्धा संघटनेत असावे लागतात. मोदींची सुद्धा अशी स्वतःची प्रतिमा तयार झाली होती, पण वेळ आली तेव्हा या प्रतिमेसोबतच त्यांनी जोडलेले पक्ष संघटनेतले सहकारी त्यांच्या कामी आले होते, हे महत्वाचं आहे. योगींच्या दृष्टीने असलेली ही उणीव त्यांच्यासाठी भविष्यात आव्हानात्मक ठरू शकते. योगींच्या समोरचं दुसरं आव्हान आहे ते म्हणजे भाजपमध्ये त्यांचा अत्यंत जवळचा असा एकही मित्र नाहीये. सध्या योगींच्या निकटवर्तीयांमध्ये एक तर नोकरशाह आहेत किंवा राजकारणाशी थेट संबंध नसलेले धार्मिक आणि आध्यात्मिक क्षेत्रातले सहकारी आहेत. पण या वर्तुळात योगींना प्रत्येक प्रसंगी पूर्ण वेळ साथ देणारा एखादाही मित्र दिसत नाही. योगींना मोदींच्या जागी पोहोचायचं असेल तर त्यांच्याकडे अमित शहांसारखा मित्र असणं अत्यंत आवश्यक आहे. अमित शहांनी आपलं आयुष्य पक्षाच्या आणि मोदींच्या ध्येयपूर्तीसाठी समर्पित केलंय असं म्हटलं जातं. मोदींसाठी रणनीती ठरवण्यामुळेच आज शहा हे प्रबळ राजकारणी आणि निवडणूक रणनीतिकार बनलेले आहेत हे नाकारता येत नाही. अमित शहा यांच्यासारख्या सतत राजकारणाचा विचार करणाऱ्या निष्ठावंतांचं पाठबळ असणं ही गोष्ट मोदींसाठी नेहमीच फायद्याची ठरली. या बाबतीत अमित शहांशी तुलना करता येईल अशी व्यक्ती योगींकडे नाहीये. योगींसोबत असलेले नेते आणि नोकरशहा त्यांना फार फार तर उत्तर प्रदेश ते दिल्लीच्या सीमेपर्यंत नेतील, पण दिल्लीच्या तख्तापर्यंत घेऊन जाऊ शकत नाहीत. त्यामुळे योगींना भाजपमधल्या खंबीर मित्राची गरज आहे, पण आज तरी त्यांच्याकडे असे मित्र दिसत नाहीत.
योगींसमोरचं तिसरं आव्हान आहे ते म्हणजे जातीय ओळख आणि त्यातनं साधल्या जाणाऱ्या समीकरणांचं. भारताचं राजकारण आजही जाती आणि धार्मिक मुद्द्यांभोवती फिरतं हे नाकारून चालत नाही. अगदी सरपंचापासून ते देशाचं नेतृत्व करणाऱ्या नेत्यांकडे सुद्धा त्याच दृष्टिकोनातनं पाहिलं जातं. मोदींकडे सध्याच्या काळात राजकीय दृष्ट्या योग्य ठरणारी अशी जाती ओळख असल्याचं दिसतं. नरेंद्र मोदी हे ओबीसींचे प्रतिनिधी असल्याचं परसेप्शन तळागाळापर्यंत पोहोचल्यानं त्यांना त्याचा व्यक्तिगत लाभ तर झालेलाच आहे. याशिवाय भाजपचा सुद्धा जनाधार वाढलाय. आता योगी हे ठाकूर समुदायातनं येतात. ही ओळख त्यांच्यासाठी फारशी फायद्याची नाहीये. उत्तर प्रदेशातल्या मागासवर्गीयांच्या कल्याणाबाबत योगी सरकारच्या योजना आणि एकूणच या बाबतीतल्या सरकारच्या बांधिलकीवर पक्षातले सहकारीच प्रश्नचिन्ह उभे करताना दिसतात. त्यातनंच मग सर्वसमावेशक दृष्टिकोन ठेवण्यामध्ये योगींच्या ठाकूर असण्याच्या मर्यादा आड येतात असं बोललं जातं. त्यामुळे जातीच्या ओळखीचं हे आव्हान योगींना इच्छा असूनही पार करता येणं अवघड दिसतंय. भविष्यात जातनिहाय जनगणनेचे आकडे जाहीर झाले आणि ओबीसींकडनं मागण्यांचा रेटा वाढला तर योगींसारख्या ठाकूर नेत्याची मोठी अडचण होऊ शकते असं बोललं जातंय. मोदींचा वारसदार होण्याच्या मार्गावर योगींपुढं ही काही कठीण आव्हानं दिसतात. या आव्हानांचा विचार केल्याशिवाय भाजप आणि संघ परिवार काही पुढे जाणार नाही. पण या आव्हानांसोबतच Yogi Adityanath यांच्या पुढचं मोठं आव्हान आहे ते म्हणजे अवघ्या पंधरा महिन्यांवर आलेल्या उत्तर प्रदेशच्या विधानसभेच्या निवडणुका. या निवडणुकीमध्ये त्यांना विरोधी पक्षाप्रमाणेच भाजपमधल्या अंतर्गत विरोधाचा सुद्धा सामना करावा लागणार आहे. योगींना जर दोन हजार सत्तावीसच्या या लढाईत निर्णायक यश मिळालं नाही तर त्यानंतर त्यांना भविष्यातलं कोणतंही मोठं आव्हान पार करण्याची संधी मिळणार नाही. आता अशा अडचणीच्या वेळी संघाचा आशीर्वाद मिळणं योगींसाठी लाभदायक ठरू शकतं. संघाचे पदाधिकारी उत्तर प्रदेश सरकारच्या योजना आणि प्राधान्यक्रमांची माहिती घेत असल्याचं सांगितलं जातंय. आता ते योगी सरकारसोबत चांगला समन्वय ठेवण्यासाठी मंत्री आणि अधिकाऱ्यांच्या बैठका सुद्धा घेतात. त्यामुळे योगींसाठी विधानसभा निवडणुका काहीशा सोप्या होऊ शकतात. पण पुढच्या लोकसभा निवडणुकीनंतर पंतप्रधान होण्याच्या वाटेवरची आव्हानं मात्र त्यांच्या पुढे कायम असतील. तुम्हाला काय वाटतं, योगी आणि संघ यांच्यामध्ये जी जवळीक वाढली आहे त्यामुळं पंतप्रधान होण्यासाठी योगींना संघ प्रमोट करेल का? योगींसमोरची ही आव्हानं ते नेमकी कशी पार करतील? याविषयीची तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि बोलभिडूच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.